आजच्या या अतिशय पवित्र सोहळ्याला मनापासून शुभेच्छा देतो. आणि खरं म्हणजे महानुभाव पंथाचे प्रवर्तक आणि 12व्या शतकातील थोर तत्वज्ञ, समाज सुधारक भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचा आज अवतार दिन आहे. मी श्री चक्रधर स्वामींना माझा शतशः प्रणाम करतो, शतशः दंडवत घालतो. आज स्वामींचा 803वा अवतार दिन सोहळा आहे. ऐतिहासिक म्हणावा असा हा पवित्र दिवस आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने आहे. खरं म्हणजे मराठी संस्कृतीची मुळं लीळा चरित्र या ग्रंथात आढळतात. मराठी भाषा आणि मराठी संस्कृतीचा उगम इथूनच झालेला आहे आणि म्हणून या लीळा चरित्राचे नायक, केंद्रबिंदू परम आदरणीय श्री चक्रधर स्वामीच आहेत हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. हा आपला अभिमान आहे, स्वाभिमान. तसं बघायला गेलं तर सर्वज्ञ श्री स्वामी हेच महाराष्ट्राचे मूळ पुरुष आणि कुळ पुरुष आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. स्वामीजी हे महानुभाव पंथाचे संस्थापक होते, थोर तत्वज्ञ होते. आजही अनेक विद्यापीठांमध्ये महानुभाव पंथ, लीळा चरित्र आणि सर्वज्ञ श्री स्वामीजींच्या कार्याचा, चरित्राचा अभ्यास होत असतो. ही देखील आपल्या सगळ्यांसाठी गौरवाची बाब आहे. इतकं संशोधन होऊनही श्री स्वामीजींच्या कर्तृत्वाचा पुरता उलगडा झालेला नाही, कारण त्यांचं चरित्र आणि कर्तृत्व एवढं महान होतं की त्याचा सगळ्याचा उलगडा करता येणं शक्य नाही. एवढं मोठं त्यांचं कर्तृत्व होतं. आणि म्हणून जसे कृता त्रेतायुगात श्री दत्तात्रय आणि द्वारपाल युगामध्ये श्रीकृष्ण हे परमेश्वर अवतार झाले, तसे कलियुगात श्री चक्रधर स्वामी हे 12व्या शतकातील परमेश्वर अवतार. महानुभाव पंथानुसार ईश्वराच्या पंचावतारांपैकी पाचवा अवतार आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही आणि ते त्रिकाल सत्य आहे. वैदिक परंपरेला नाकारून स्त्री शूद्रांसह सर्वांना मोक्षाचा समान अधिकार देणाऱ्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचे नाव महाराष्ट्रातील समाज सुधारकांमध्ये अग्रक्रमाने घ्यावे लागेल.
लिंग जातीचा विचार व्यवस्था नाकारणारे ते काळाच्या पुढे असलेले थोर विभूती होते आणि थोर महामानव होते. त्यांना महामानव म्हणता येणार नाही, परमेश्वराचा दर्जा होता त्यांचा. आणि म्हणून भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या भक्तीच्या प्रेरणेतून जे साहित्य त्यांच्या भक्त आणि अनुयायांकडून निर्माण झालं, त्यामुळं मराठी साहित्य परंपरेची खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. आणि म्हणून श्री स्वामीजींनी मराठी भूमीत आणलेली तत्वज्ञानाची गंगा पुढे विस्तारली, वाढली, तीच आपण आज महाराष्ट्र धर्म म्हणून स्वीकारतो आहे. भाद्रपद शुक्ल द्वितीया हा दिवस स्वामींचा अवतार दिन म्हणून साजरा करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय महाराष्ट्र शासनाने याच वर्षी घेतलेला आहे. आणि मगाशी अजितने सांगितलं, मी मुख्यमंत्री असताना काय काय सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपण महानुभाव पंथाच्या साठी किंबहुना आपण नेहमीच महानुभाव पंथाचा आशीर्वाद आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या पाठीशी आपण उभा केला. म्हणूनच आज महायुतीचं सरकार मोठ्या अरे जोरदार आलं. आणि म्हणून अजितने मगाशी सगळं सांगितलं, त्यामुळे मी त्याच्यावर पुन्हा काय केलं हे मी कधी सांगत नसतो, काय करणार आहे ते मी सांगत असतो. आणि म्हणून चक्रधर स्वामींच्या सत्य, अहिंसा, मानवता आणि समानता या जागतिक मूल्यांचा गौरव करण्यासाठी आणि त्यांच्या तत्वज्ञानाचा प्रसार आणि जागर संपूर्ण विश्वभर होण्यासाठी हा निर्णय आम्ही घेतला.